ॲडव्होकेट गोविंदराव वकील साहेब
मी घोषणा केली कृषी मंत्री असताना की इथं 100
त्यांनी पुढाकार घेतला आणि ऐतिहासिक किल्ला सुद्धा त्याचा अभिमान वाटतो सांगायला.
सोयाबीन
संशोधन केंद्र उभं करणाऱ्या
मी घोषणा केली कृषी मंत्री असताना की इथं 100
त्यांनी पुढाकार घेतला आणि ऐतिहासिक किल्ला सुद्धा त्याचा अभिमान वाटतो सांगायला.
प्रशासकीय मान्यता
संशोधन केंद्र उभं करणाऱ्या
मी घोषणा केली कृषी मंत्री असताना की इथं एक गोष्ट मात्र
त्यांनी पुढाकार घेतला किल्ला सुद्धा त्याचा अभिमान वाटतो सांगायला.
प्रशासकीय मान्यता
संशोधन केंद्र उभं करणाऱ्या
मी घोषणा केली कृषी मंत्री असताना की इथं
किल्ला सुद्धा त्याचा अभिमान वाटतो सांगायला. संशोधन केंद्र उभं करणाऱ्या
मी घोषणा केली कृषी मंत्री असताना की इथं
किल्ला सुद्धा त्याचा अभिमान वाटतो सांगायला.
मी घोषणा केली कृषी मंत्री असताना की इथं
किल्ला सुद्धा त्याचा अभिमान वाटतो सांगायला.
मी घोषणा केली कृषी मंत्री असताना की इथं
किल्ला
या सगळ्या गोष्टी पाहता मला आज
या कार्यक्रमाच्या निमित्तानं
मी घोषणा केली कृषी मंत्री असताना की इथं
विजय कुमार
या सगळ्या गोष्टी पाहता मला आज
सरस्वतीताईचं आणि प्राचार्य गित्ते सरांचं आणि या संस्थेच्या सर्व गुरुमन बंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन करायचं. त्यांनी स्पर्धा घेतल्या, वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या आणि त्या स्पर्धेतून तुम्ही गुणवंत गुरुमन विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बाहेर झाले. अभिनंदन करायचं, मला आनंद वाटतो.
पहिले पारितोषिक देत असताना आमच्या वेळेच्या
गडबडीमध्ये
तुम्ही
वक्तृत्वात कोण पहिलं आलंय मला आनंद, त्याच्यावर पारितोषिक होतं.
पहिले पारितोषिक आमच्या वेळेच्या
म्हणजे मी आपल्याला या ठिकाणी सांगेन,
तुम्ही
वक्तृत्वात कोण पहिलं आलंय त्याच्यावर पारितोषिक.
वक्तृत्व हा विषयच माझ्या आवडीचा.
मला तसं कोणी शिकवलं नसतं.
म्हणजे मी आपल्याला या
माझे मी झालो, कसा झालो मला माहिती,
पण एखाद्या वक्तृत्व हा विषयच माझ्या आवडीचा.
ज्याला पारितोषिक मिळालं, जे गुणवंत म्हणून पुढे आलाय, त्याचं एखादं पारितोषिक देणं कमी करून त्याचं भाषण ठेवलं असतं तर अधिक.
माझे मी कसा झालो मला माहिती. पण एखाद्या
नाही ना, OBS चालू आहे ना.
ह्या जो कार्यक्रम बापूंच्या सोहळ्याच्या निमित्तानं केला, बापूंच्या सोहळ्याच्या निमित्तानं केला, हा कार्यक्रम कधीही बंद पडू द्यायचा नाही. अखंडित हा कार्यक्रम चालू ठेवा. जो कार्यक्रम बापूंच्या सोहळ्याच्या निमित्तानं केला, बापूंच्या सोहळ्याच्या निमित्तानं केला, हा कार्यक्रम कधीही बंद पडू द्यायचा नाही.
मला एक प्रश्न पडला की आज धर्मापुरी हे जरी गाव वाटत असलं तर आज जाता येता बघितलं.
अखंडित हा कार्यक्रम चालू ठेवा. बापूंच्या सोहळ्याच्या निमित्तानं केला, बापूंच्या सोहळ्याच्या निमित्तानं केला, हा कार्यक्रम कधीही बंद पडू द्यायचा.
मला एक प्रश्न पडला, धर्मापुरी शहरासारखं दिसतं. की आज धर्मापुरी हे जरी गाव वाटत असलं तर आज जाता येता बघितलं.
वकील साहेबांची पुण्य आहे, त्यांनी इथं रस्त्या पाण्यापासून सगळी व्यवस्था.
मला एक प्रश्न पडला, धर्मापुरी सगळ्यांची शहरात करणारे आता महायुतीमधून सगळ्यांची म्हणजे अभूतपूर्व विकास केला.
धर्मापुरी हा कार्यक्रम कधीही बंद पडू द्यायचा. हा कार्यक्रम कधीही बंद पडू
शहरात दुप्पट निर्माण करायचं अशा जीवनात सहकार्याचं काम. म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं
हा कार्यक्रम कधीही बंद
महर्षी स्वर्गीय गौतम बापू नागरगोजे व स्वर्गीय शिवशालामाई नागरगोजे यांच्या
हा कार्यक्रम कधीही बंद
जे जे विद्यार्थी गौतम बापू नागरगोजे यशस्वी झाले व स्वर्गीय त्या सर्व विद्यार्थ्यांचे मी
हा कार्यक्रम कधीही बंद
जे जे विद्यार्थी लहान लहान गौतम बापू नागरगोजे यशस्वी झाले व स्वर्गीय त्या सर्व विद्यार्थ्यांचे मी
हा कार्यक्रम कधीही बंद
जे जे विद्यार्थी लहान लहान गौतम बापू नागरगोजे यशस्वी झाले. बालगंधर्वला विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या गावाच्या मतदारांच्या जे विद्यार्थी तिथे शिकतायत त्यांचा मेळावा घेतला होता आणि तिथं मी भाषणाला उठायच्या अगोदर कुणाची तरी अक्कल अशी जागी झाली,
विधानसभेच्या निवडणुकीत
काय बोलते काय बोलते. अरे Maharashtra त सगळ्यात नंबर 1 ला मतं घेऊन तुम्ही मायबाप जनतेने मला निवडून दिलं, त्याच्यानंतर सुद्धा एवढे संकट आपल्या नशिबाला येतात, याचा विचार करा. ह्या मान इस मिट्टी में ताकत इतनी है की एखादा किंचित मधला वंचित माणूस, वंचित मधला किंचित माणूस पुढे यायला की त्याला कसं खाली नेते हे आपल्याला स्वर्गीय मुंडे साहेबांपासून सगळं माहिती आहे. पण जोपर्यंत तुम्ही सगळेजण माझ्या पाठीमागं विश्वासानं उभे आहात, सबको कार्यक्रमच काळजीच करू नका. आता उभे शांत.
मौका सभी को मिलता है, मौका सभी को मिलता है. म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या या शाळेच्या कुठल्याही अडचणी असतील, विजयजी तुम्ही मला सांगा, त्या अडचणी मी प्रामाणिकपणानं सोडतो. काही असेल, अतिशय चांगल्या शाळा आहेत, या शाळेतून अतिशय चांगले विद्यार्थी घडतायत आणि अशा या कार्यक्रमातून तुम्ही विद्यार्थ्यांना पुढे आणताय. म्हणून या शाळेच्या निमित्तानं तुमच्या सर्व शाळांना मदत करायची तयारी आहे. आपण सुद्धा आता तुम्ही शाळा चालवताय, मला कृषी मंत्री म्हणून जबाबदारी मिळाली, मी 2 ॲग्रिकल्चर कॉलेज परळीत आणले. आज पंकजाताईंना आपल्या पशुसंवर्धन मंत्रालय मिळालंय, त्यांनी पशुवैद्यकीय कॉलेज तिथं आणलंय. म्हणजे ही फार मोठी प्रगती ही आज नाही, तुम्हाला उद्या दिसणार. जे परळीचे थर्मल पॉवर स्टेशन 1, 2, 3, 4, 5 स्क्रॅपला झाले, त्यांचं आयुष्य संपलं होतं, तिथे 9वा प्लांट मंजूर झाला होता. मी स्वतः सभागृहात विचारलं या 9व्या प्लांटचं काय झालं? मुख्यमंत्री म्हणले त्या 9व्या प्लांटचं काय होईल तेही आम्ही देऊ, पण त्याच्या अगोदर भूसंपादन केलेल्या त्या काळातल्या ऊर्जेच्या थर्मल पॉवर स्टेशनच्या जमिनीवर 350 मेगावॉटचा सोलार प्रकल्प मंजूर करण्याची घोषणा स्वतः मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केली. 1 मेगावॅट वीज तयार करायला, प्लांट बसवायला 3.5 कोटी रुपये लागतात. आता 350 कोटीला विचार करा की एवढी गुंतवणूक आपल्या या भागात येते आणि 350 मेगावॅटचा प्लांट सांभाळायला रोजगार किती लागतोय, तर कमीत कमी 5000 जण त्या ठिकाणी त्या रोजगारासाठी लागतात. ह्या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी करतोय. आजच्या कार्यक्रमाला आपण मला बोलवलं, तसं लय लांबून आलोय, 18 तास म्हणजे जवळजवळ 14 तासाचा प्रवास करून मी पोहोचलो की जायचंच, कारण शेवटी मी नाही म्हणलो असतो, तुम्हालाही नाही म्हणलो असतो, तुम्हाला नाही म्हणलो असतो, पण बापूंना काय तोंड दाखवलं असतं. म्हणून मी आज बापूच्या प्रेमापोटी आणि आपल्या सगळ्यांचं दर्शन घडावं यासाठी मी इथं आहे. असाच विश्वास पाठीमागं ठेवा. संघर्ष करणं या मातीत आहे आणि ते संघर्ष तुमचा विश्वास आहे तोपर्यंत कुणी बी येऊ द्या, आपण करणारच, मागं हटणार नाही. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
असल्यामुळं फक्त आपल्या बापू आणि माई यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण काही वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या होत्या, परंतु साहेबांना जायचं असल्यामुळं फक्त वक्तृत्व स्पर्धेचे विजेते जे आहेत त्यांना साहेबांच्या हातानं बक्षीस वितरण केलं जाईल. मी 5वी ते 7वी गटातील विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी वर यायचं आहे. प्रथम आलेला विद्यार्थी गीते श्रवणी सूर्यकांत व चिरंजीव सरडा अर्णव दत्तप्रसाद या दोन्ही विद्यार्थ्यांना, पालकांना, त्यांच्या गुरूंना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, आदरणीय ॲडव्होकेट गोविंदजी फड साहेब, भास्कर दादा नागरगोजे, विजयजी कुमार नागरगोजे साहेब, सरस्वती नागरगोजे व मंचावरील पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत करायचं आहे. स्वागताचं स्वरूप आहे रोख 3000 रुपये, शाल श्रीफळ. या आमच्या कार्यक्रमाच्या विनंतीला मान देऊन श्री साळंकवाडीचे माजी सरपंच सुधाकरजी माले हे या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र सत्यजित शिरसाट, राजेभाऊ शेख हेही या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो समोर यायचंय. आपल्या सहकारी बांधवांना विनंती करतोय त्यांचं स्वागत करायचंय. सर्वांचं आमच्या विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत. दुसरा द्वितीय आलेला विद्यार्थी कांगणे यशस्वी नामदेव, सिद्धेश्वर विद्यालय उजनी, त्या विद्यार्थ्याला विनंती करतोय त्यांनी स्टेजच्या जवळ येऊन थांबायचं आहे. कुमारी कांगणे यशस्वी नामदेव, सिद्धेश्वर विद्यालय उजनी. चला पटकन, कांगणे यशस्वी नामदेव चला. यानंतर तृतीय विद्यार्थी गजबे पूनम प्रकाश, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धर्मापुरी. चला स्टेजकडे यायचंय. दुसरी विद्यार्थिनी कांगणे यशस्वी नामदेव. तृतीय विद्यार्थी गजबे प्रताप पूनम प्रकाश, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धर्मापुरी. या बापू माई पुण्यतिथी निमित्त आमचे मित्र जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्रीमान तिडके सर यांचंही या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांचंही विद्यालयाच्या वतीनं खूप खूप स्वागत.
तृतीय पूनम प्रकाश मुसळे, पूनम प्रकाश, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धर्मापुरी. त्यानंतर उत्तेजनार्थ बक्षीस माधव, काय नाव आहे, जाधव निशा सुनील, जिजामाता विद्यालय धर्मापुरीची विद्यार्थिनी आहे. उत्तेजनार्थ तिला मी विनंती करतो, पालकांना विनंती करतो स्टेज जवळ यायचं आहे. व दुसरा विद्यार्थी आहे विद्यार्थिनी कोले पूनम ज्ञानेश्वर, कैलासवासी तुकाराम पाटील प्राथमिक विद्यालय गिरवली. चला नामदेव मुंडे सर. विजेत्या विद्यार्थ्यांचा खूप खूप अभिनंदन. सर्व विद्यार्थ्यांना सन्माननीय साहेबांकडून बक्षीस घेण्याची इच्छा होती, परंतु साहेबांना घाईमध्ये जायचं असल्यामुळं फक्त वक्तृत्व स्पर्धेमध्ये विजेत्या विद्यार्थ्यांचं कौतुक श्रीमान धनंजयजी मुंडे साहेबांच्या हस्ते होत आहे. त्यानंतर 8वी ते 10वी चे विद्यार्थी, प्रथम मोठे आविष्कार देवीदास, लक्ष्मेश्वर विद्यालय घाटनांदूर, रोख रक्कम 3000 रुपये, प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह, मोठे आविष्कार देवीदास. त्यानंतर द्वितीय जो आलेला विद्यार्थी आहे क्षीरसागर प्राजक्ता कैलास, जिजामाता विद्यालय धर्मापुरी, स्टेजच्या जवळ येऊन थांबायचं आहे. क्षीरसागर प्राजक्ता कैलास. तृतीय विद्यार्थी गाणे रुपाली राम, शंकर विद्यालय घाटनांदूर, अंकुश माले सर. गाणे रुपाली राम.